नमस्कार. एखाद्या निर्बुद्ध म्हणजे अगदी पाषाणव्रत माणसालाही हिच्या वाचनाने ज्ञानप्राप्ती होईल अशा ज्ञानेश्वरीबाबत सांगताना संत जनाबाई म्हणतात, वाचावी ज्ञानेश्वरी डोळा पावी पंढरी, वाचावी ज्ञानेश्वरी डोळा पावी पंढरी, ज्ञान होय अज्ञानासी ऐसा वर या टीकेसी, ज्ञान होय अज्ञानासी ऐसा वर या टीकेसी, ज्ञान होय मूढा अतिमूर्ख त्या दगडा, ज्ञान होय मूढा अतिमूर्ख त्या दगडा, वाचिल जो कोणी जनी त्यासी लोटांगणी, वाचिल जो कोणी जनी त्यासी लोटांगणी. अशा प्रकारे ज्ञानेश्वरीचं महत्त्व सांगताना संत जनाबाई म्हणतात की प्रत्येकाने आयुष्यामध्ये एकदा तरी ज्ञानेश्वरी वाचावी, कारण ही ज्ञानेश्वरी वाचनाने तुम्हाला प्रत्यक्षात विठुरायाचं दर्शन घडतं. म्हणून ही ज्ञानेश्वरी वाचताना संत जनाबाई म्हणतात, वाचावी ज्ञानेश्वरी डोळा पहावी पंढरी, वाचावी ज्ञानेश्वरी डोळा पहावी पंढरी, ज्ञान होय अज्ञानासी ऐसा वर या टीकेसी, ज्ञान होय मूढा अतिमूर्ख त्या दगडा, ज्ञान होय मूढा अतिमूर्ख त्या दगडा, वाचिल जो कोणी जणी त्यासी लोटांगणी, वाचिल जो कोणी जणी त्यासी लोटांगणी. अशा प्रकारे ज्ञानेश्वरीचं महत्त्व संत जनाबाईंनी या अभंगातून अतिशय सुरेख केलेले आहे. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अंतरंगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.